आज आपण समानार्थी शब्दाचा एक भाषिक खेळ पाहणार आहोत. व्हिडिओ निर्मिती सौ varsha Avinash rajdeo. शिष्यवृत्तीची पूर्वतयारी या अंतर्गत आज आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. समानार्थी शब्द पाठ करणे व लक्षात ठेवणे मुलांना फार अवघड जाते. अशा खेळाच्या माध्यमातून आनंददायी पद्धतीने हे शब्द पाठ होतात व लक्षातही राहतात. हा खेळ खेळायचा कसा? तर आई या शब्दाला असलेले समानार्थी शब्द आपण या कागदावर लिहिले आहेत व फळ्यावर अशा प्रकारे चौकोन आखून घेतलेले आहेत. या तीन मुली वेळ चालू होताच हे शब्द आठवून या चौकोनात लिहिण्याचा प्रयत्न करणार आहेत. एखादा शब्द अडला तर त्या परत या तक्त्यामध्ये पाहू शकतात. ज्यांचे पहिले लिहून होईल ती विजेती ठरेल. चला तर मग खेळूया का खेळ? Start.
First, second,
Very good. आता आपल्याला राजा या शब्दाला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
first,
Very good.
second.
चला तक्त्यावरून एकदा सांगा बघू, राजा या शब्दाला समानार्थी शब्द कोणते आहेत?
नृप, नरेश, भूपती, भूप, महिपती, नरेश.
Very good. आता आपल्याला मुलगी या शब्दाला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. बघूया या तिघींमध्ये कोण विजयी होतंय. स्टार्ट.
First.
Very good. चला सांगा बघू मुलगी याला समानार्थी शब्द.
आत्मजा, लेक, तनया, तनुजा, दुहिता, सुता, पुत्री, कन्या.
Very good. अशा प्रकारे भाषिक खेळाच्या माध्यमातून आपण समानार्थी शब्दांचा सराव करू शकतो. मुलेही हा खेळ गटागटात खेळू शकतात. धन्यवाद.